गडचिरोली जिल्ह्यातील संवेदनशील भागात मतदान पथकं आजपासून रवाना केली जात आहेत. दोनशे अकरा निवडणूक पथकं हेलिकॉप्टरने रवाना होणार आहेत. तर मतदान अधिकाऱ्यांचं काम कसं चालतं हे समजून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी हेलिपॅडवरून घेतलेला हा आढावा पाहूया.
निवडणूक काही दिवसावरच पोहोचलेली आहे आणि आज चार वाजतानंतर प्रचार सभा ज्या आहेत त्या थंड होणार आहेत, त्या थोपा थांबणार आहेत. आपण आता गडचिरोली जिल्ह्यातील हेलिपॅड या ठिकाणी आलेलो. आपण बघू शकता हेलिपॅड दिसत आहे आणि हेलिपॅडमध्ये आता थोड्या वेळानेच चापर येईल आणि जे अतिसंवेदनशील जे भाग आहे, ज्या भागामध्ये आपल्या मतदानाच्या पेट्या जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी बूथ प्रमुख किंवा शिक्षकांच्या ड्युट्या लागलेल्या आहे. आपण त्यांच्याकडून जाऊ घेऊया त्यांचा अनुभव कसा राहील, कारण की अतिसंवेदनशील भाग म्हटल्यानंतर मनात कुठेतरी भीती राहते आणि गडचिरोली जिल्ह्यात नेहमी काही ना काही कारवाई होत असतात. दोन दिवसापूर्वी एक घटना घडली होती, त्या पद्धतीने काही शिक्षक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचा पहिला वर्ष का हा?
नमस्कार. नाही, माझा दुसरा वर्ष आहे.
हा
मागच्या लोकसभेत सुद्धा नंबर लागला होता आमचा आणि डीप एरिया म्हणजे धानोरा साईडलाच होतं.
हा
तिथून मग आम्ही बेस स्टेशनवरून पैदल जाणे, आमचे कामकाज पूर्ण करून परत येणे, हे सर्व आम्ही प्रोसेस केलेला आहे.
हम्म.
यापूर्वी
मनात अशी कुठे भीती राहते का नक्सली जिल्हा असल्यामुळं?
भीती आता म्हणजे प्रोटेक्शन एवढं असतं की तेवढं काही वाटत नाही, कारण अ, पुष्कळ कोऑपरेट करतात आम्हाला पोलीस डिपार्टमेंटचे आणि सगळं काही व्यवस्थाही, जेवणाची किंवा राहण्याची व्यवस्था खूप सुंदर केली आहे, चांगलं राहते.
वाटत नाही. हा, चांगले राहत,
असं एकदम काही वाटलं नाही मागच्या वेळी तर कॉन्फिडंट होतं.
बरोबर. तुमचा अनुभव सांगा.
सर, आता मला दोन हजार अकरापासून मी ही इलेक्शन ड्युटी करत आहे. आता मागच्या लोकसभेला पण माझी इंटेरियरमध्ये ड्युटी होती. जवळपास दहा ते पंधरा किलोमीटर चालण्याचा अनुभव आहे. आता यावेळेस ही पहिल्यांदाच हेलिकॉप्टरने जायची संधी मिळाली आहे, त्याची थोडासा आनंद आहेच, पण मनात अशी काही भीती नाही आहे, कारण कंटिन्युअस आपण ड्युट्या करतच आहोत आणि सगळी टीम वगैरे यंग असते, त्याच्यामुळे कुठंच काही असा अडचणीचा भाग नसतो आणि वोटिंग वगैरे खूप चांगल्या पद्धतीने होत असते आणि थोडीफार अडचणी येतात पण ते ॲडजस्ट होतात, त्यात काही विषय नाही.
बरोबर आहे. हम्म हम्म. लोकसभेला नंबर लागला होता का तुमचा?
लोकसभेला केलं ना सर, आता जस्ट लोकसभेला आता पोटेगावच्या इथे होतो मी बेस कॅम्पला, तिथे तिथेच मी पंधरा किलोमीटरचा थोडासा आमचा पैदल जायचा अनुभव आहे.
अच्छा, पहिला म्हणजे त्यावेळेस केलं होता. आता यावेळेस पायदल चालण्याचा आजही राहणार म्हणजे हेलिपॅडपासून असं
नाही, असणारच आहे. हेलिकॉप्टरनं जाणे म्हणजे पैदल चालण्याच आहे, तो विषयच नाही आहे.
हेलिपॅड बेस स्टेशनवरून अ, परत त्या बूथपर्यंत अ, पैदलच
<laughs> बूथपर्यंत हा
पायी जावं लागतं.
असते, पायीच असतं.
पायीचा अनुभव आहे, फक्त काही अडचण नाही.
आपल्यासोबत शिक्षक लोकांची टीम होती, पायी तर जावंच लागेल आणि नक्षली जिल्हा असल्यामुळे थोडी मनात तर भीती राहणारच. Cameraman Ganesh Manish Laxman, N D T V Marathi, Gadchiroli.